दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner, Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, ह्युंडाईसारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सुसेरी नंबर २ येथे विसर्जन मिरवणुकीने दुर्गामातेला निरोप. आय.सी.एस. महाविद्यालयात नवदुर्गांचा सन्मान. रसाळगड येथे शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी दीपोत्सव 2025चं आयोजन. बुरुड समाजाच्या साथीने शिवसेना अधिक बळकट. रॉयल हॉस्पिटल येथे 26 ऑक्टोबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. आणि पिंजरा चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि चित्रपट महर्षी व्ही. शांताराम यांच्या पत्नी संध्या शांताराम यांचं निधन. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यासह शहरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात नवरात्रोत्सव साजरा करण्यात आला. 10 दिवस दुर्गामातेची सेवा करून ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत विसर्जन मिरवणुकीने दुर्गामातेला निरोप देण्यात आला. तालुक्यातील सुसेरी नंबर 2 येथेही विसर्जन मिरवणूक काढून देवीला निरोप देण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात नुकत्याच एका कार्यक्रमात नवरात्रीचं औचित्य साधून महाविद्यालयातील विशेष कामगिरी करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं. यात महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी, डॉक्टर प्रेरणा दहिवलकर, महाविद्यालयाची विद्यार्थिनी सानिया जाधव तसेच महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी ॲडव्होकेट सौ प्रणिता भेकरे निंबाळकर यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर अनिता आवटी यांनी आपण हा पुरस्कार सर्वांच्या वतीने स्वीकारत असल्याचं जाहीर केलं. सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण या पदापर्यंत पोहोचू शकलो आणि चांगलं काम करू शकलो असे त्यांनी यावेळी नमूद केले. सौ बेलोसे यांनी या उपक्रमाबाबत सर्वांना माहिती दिली व अशा नवदुर्गांपासून इतरांनी प्रेरणा घ्यावी असं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेस सरचिटणीस सौ रमा बेलोसे, राष्ट्रवादी रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सौ सीमा बोथरे, राष्ट्रवादी खेड तालुकाध्यक्ष सौ नम्रता भोसले, माजी नगरसेविका सौ जयमाला पाटणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या प्रसंगी ICS महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाचे अधीक्षक DM Shinde, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. GT adventure, Maharaja Pratishthan Khed आणि शिवसह्याद्री ट्रेकर्स यांच्या संयुक्त विद्यमाने रसाळगड दीपोत्सव 2025चं आयोजन शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी रसाळगड येथे करण्यात आलंय. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांना खास दिवाळी सणाचं औचित्य साधून पहिला दिवा अर्पण करून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये सायंकाळी 7 वाजता महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, 8 ते 10 दीप आणि मशाल महोत्सव, 10 ते 11 अन्नप्रसाद आणि रात्री 11 वाजता जागर आणि इतर कार्यक्रम होणार आहेत. तरी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन अध्यक्ष प्रशांत वैद्य आणि प्रणव मापुसकर यांनी केलंय. दापोली काळकाईकोण येथील बुरुड समाजाच्या भव्य मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 150 वर्षांची परंपरा असलेल्या या समाजानं गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत एकमतानं शिवसेनेत सामील होत आपला विश्वास पक्षावर दाखवलाय. समाजाच्या विकासासाठी माझ्या मंत्रिपदाची ताकद सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील नगरविकास खाते माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे असून महिलांना सक्षम करणाऱ्या विविध योजना आपल्यासमोर आहेत, त्याचा फायदा बुरुड समाजालाही मिळेल अशी ग्वाही योगेशदादा कदम यांनी या मेळाव्यात दिली. यावेळी संजयराव कदम आणि आपण सर्व एकत्र आहोत, त्यामुळे गावागावातील तंटे संपुष्टात आलेत. तसेच आपल्या मतदारसंघातील 47 ग्रामपंचायतीच्या इमारती बांधण्याचा प्रस्ताव मंजूर केला असून लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे. विकासाला प्राधान्य देणं ही माझी शिकवण आहे. माझं मंत्रिपद हे केवळ माझं नसून शहरातील प्रत्येक जनतेचं आहे असा विश्वास यावेळी योगेशदादांनी दिला. दरम्यान बुरुड समाज अध्यक्ष प्रकाश सकपाळ, खजिनदार दिलीप सावंत, सचिव अभिजित महाडकर, सल्लागार रवी सोनकर, महिला अध्यक्ष पूर्वाताई माने, सचिव अक्षराताई महाडकर यांसह सर्व समाज बांधवांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. या मेळाव्यास शिवसेना उपनेते तथा माजी आमदार संजयराव कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, उपजिल्हा प्रमुख सुधीर कालेकर, तालुका प्रमुख उन्मेष राजे, शहर प्रमुख प्रसाद रेडेकर, उपनगराध्यक्ष खलीफबाई रखांगे, निलेश शेठ, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, महिला पदाधिकारी श्रीमती चारुता कामथेकर, दीप्ती निखारगे, सर्व नगरसेवक तसेच पदाधिकारी, बुरुड समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड भरणे येथील रॉयल हॉस्पिटल येथे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मानसिक विकारांची समस्या यावर भर दिला जाणार आहे. लैंगिक समस्या, व्यसनमुक्ती, उदासीनता आणि नैराश्य, लहान मुलांच्या समस्या, स्मृतिभ्रंश, चिंताविकार, मनोशारीरिक समस्या, स्किझोफ्रेनिया, एपिलेप्सी, फिट्स या समस्यांचं consultant child psychiatrist doctor Bhushan Patil निवारण करणार आहेत. या संधीचा लाभ घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी 9151312121 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. खालापूर तालुक्यातील हरेश पाटील, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांकरिता स्वतःच्या घरातील धान्य आणि आपल्या सहकारी मित्रांकडून जीवनावश्यक वस्तू, कपडे, चटया, झाडू, बिस्किट, गहू, तांदूळ, आटा, शालेय उपयोगी वस्तू, वह्या इत्यादी वस्तू गोळा करून राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, संसदरत्न सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात मुंबई येथे सुपूर्द केलं. प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी रायगडवरून आलेल्या मदतीचा उल्लेख विशेषतः केला. रायगडमध्ये आजही माणुसकी शिल्लक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण शिल्लक आहे. महाराष्ट्रामध्ये आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी रायगडचा मावळा पुढे असतो.
रायगड आपत्कालीन परिस्थितीत कधी मागे राहणार नाही असं खालापूर तालुका अध्यक्ष हरीश पाटील यांनी यावेळी सांगितलं. रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यातून मदत गोळा करण्यात आली आणि पक्ष कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात आली.
मराठवाड्यामध्ये आलेल्या पूरपरिस्थितीकरता रायगड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खालापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय हरीश पाटील यांनी मोठ्या प्रमाणात स्वतःच्या घरातून धान्य, आपल्या मित्रांकडनं, पक्षातील सहकार्याकडनं कपडे, गहू, तांदूळ, जीवन उपयोगी वस्तू, चटया ह्या जमा करून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडे मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये नुकत्याच जमा केल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांनी रायगडच्या मदतीबद्दल विशेष उल्लेख केला. रायगड आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी कधीही मागं राहणार नाही. यापुढेही कोणत्याही आपत्तीला सामोरे जाण्यासाठी रायगड हा सक्षम असेल. सरकारनं आपली यंत्रणा कामाला लावावी, शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये ही प्रति हेक्टरी मदत द्यावी ही पक्षाची भूमिका आहे.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी खेड तहसीलदार कार्यालयाच्या वतीने विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं आणि ते दाखले कसे मिळवावेत, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील याचं मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी तलाठी सौ शिरोडकर तसेच सेतू कार्यालयातून श्री निंबाळकर आणि श्री कदम उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना विविध दाखले कसे मिळवायचे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सदर कार्यक्रमात महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई विद्यापीठ आणि जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्या सहकार्यानं घेण्यात आला. यावेळी या दाखल्यांबाबतची सर्व माहिती आपल्या नातेवाईकांना आणि आजूबाजूच्या लोकांना द्यावी असं आवाहनही त्यांनी केलं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने निराधारांना आधार या उपक्रमांतर्गत तळे या गावातील श्रीमती दिव्या दीपक धोत्रे या महिलेस लायन्स क्लबचे सदस्य मोरे फर्निचरचे मालक संदीप मोरे यांच्या वतीने जिन्नस भेट देण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन प्रफुल्ल मोरे, गुजर साहेब उपस्थित होते.
आम्ही निराधारांना आधार म्हणून हा कार्यक्रम राबवतो आणि महिला सक्षमीकरण, ज्या ठिकाणी मुली असतील किंवा शिकतायत पण काही अडचण असेल तर तिथे जाऊन महिन्याभराचं जिन्नस द्यायचं, हा आमचा उपक्रम वेळोवेळी राबवत असतो. आणि त्याच माध्यमातून आज प्रफुल्ल मोरेंनी तुमचं नाव सुचवलं, मागेही सुचवलं होतं पण त्याशी पावसामुळे व्यत्यय आला आणि तुम्हाला आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल प्रथम दिलगिरी व्यक्त करतो लायन्स क्लबच्या वतीने. आणि आज त्यांनी येऊन मला सांगितल्यानंतर आज लगेच आलो. आम्ही तुम्हाला तेलाच्या पिशवीपासून ते मिठाच्या पिशवीपासून ते जिरा मोहरीपासून सगळ्या वस्तू आम्ही याच्यामध्ये इन्क्लूड करतो. फक्त तांदूळ देत नाही कारण का ते रेशनवर मिळतं तुम्हाला, पण बाकी सगळ्या गोष्टी असतात आणि आपण त्याचा स्वीकार करावा ही विनंती. एक भेट म्हणून आम्ही दिलेली आहे. आम्ही ही मदत करणारे एवढे काही मोठे नाही आहोत, पण एक भावाकडून एक बहिणीला भेट ह्या हिशोबाने आमचा कार्यक्रम चालतो. आम्ही सगळ्याच वाडीवस्त्यांवर जात असतो आणि जिथे गरज आहे तिथे त्या ठिकाणी आम्ही जाऊन ह्या गोष्टी देत असतो. त्याचा आपण स्वीकार करावा ही विनंती.
पिंजरा चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि चित्रपट महर्षी व्ही. शांताराम यांच्या पत्नी संध्या शांताराम यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. आपल्या अप्रतिम अभिनय आणि नृत्य कौशल्याने त्यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत एक वेगळी छाप उमटवली होती. विशेष म्हणजे अरे जा रे हट नटखट या गाण्यातील त्यांनी पुरुष आणि स्त्री अशी वेशभूषा साकारून केलेला नाच आजही सगळ्यांना मंत्रमुग्ध करणारा आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड तालुका उत्तर रत्नागिरी जिल्हा कोकण प्रांततर्फे रविवार दिनांक ५ ऑक्टोबर २०२५ रोजी सकाळी 10 ते 11:30 या वेळेत पाटीदार भवन येथे श्री विजयादशमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शशिकांत गोपीनाथ मेहता आणि प्रमुख वक्ते म्हणून रत्नागिरी विभागाचे संघचालक दत्तारामजी सोलकर यांची उपस्थिती लाभणार आहे. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन तालुका कार्यवाह महेंद्र जाधव यांनी केलंय. खेड शहर शिवसेना महिला आघाडी युवासेना युवती सेना आयोजित नवरात्रोत्सव 2025ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी भेट दिली आणि खेडच्या माऊलीचं दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना ज्येष्ठ नेते अण्णा कदम, युवासेना जिल्हाध्यक्ष दर्शन महाजन, सतीश उर्फ पप्पू चिकणे, राजेश बुटाला, अंकुश विचारे, प्रेमल चिखले, राजू आमरे, साहिल बुटाला, दानिश पाटणे आदी उपस्थित होते. योगविद्या गुरुकुल नाशिक अंतर्गत योगविद्या धाम शाखा खेड आणि खेड नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 ते 15 ऑक्टोबर 2025 या कालावधीत कासाराळी येथील ॲक्टिव्हिटी सेंटर येथे सकाळी 7 ते 8, संध्याकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत योग संजीवनी वर्ग, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखीवर अतिशय उपयुक्त आसने आणि मनःशांतीसाठी प्राणायाम आणि ध्यान यांचं शास्त्रशुद्ध असं शिक्षण दिलं जाईल. हा वर्ग महिला आणि पुरुषांसाठी असून वर्गशुल्क 300 रुपये आकारण्यात येणार आहे. तरी अधिक माहितीसाठी सौ सुनीता माधव जोशी 9930388929 आणि सौ स्मिता वैद्य 99652070 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या म्हणजेच राष्ट्रीय छात्रसेना विभागाच्या वतीने सार्वजनिक शहर स्वच्छता उपक्रमांतर्गत तसेच स्वच्छता ही सेवा 2025 या उपक्रमांतर्गत खेड शहरातील जिजामाता उद्यान येथे सर्व छात्रांनी स्वच्छता केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची तसेच आजूबाजूच्या परिसराची यावेळी स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रीय छात्रसेना विभागाचे प्रमुख लेफ्टनंट डॉक्टर सचिन सागर व खेड नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. या स्वच्छतेनंतर खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.